हा, मुलगीला विचारतो, मुलगा पसंत आहे काय? मुलगीला मुलगी पसंत आहे? घ्या, चहा पाणी करा. हा, नाश्ता.
ते आता दे आता.
चहा पाणी घ्या, नंतर तुम्हाला जे काय कोणाला दोघांना विचार.
ते आधी नाही, क्लोज यायला सांगा, क्लोज या जरा इकडे.
तर मंडळी राम राम. दोन्ही घराण्याच्या कुलदैवताच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आजच्या घराण्याचे यजमान भिकाजी किंजळकर आणि वराकडील यजमान माननीय कृष्णा डीके या दोन्ही म्हणजे चिरंजीवी सौभाग्य अक्षिका स्वप्नाली आणि चिरंजीवी एकनाथ डीके यांचा दोन मनांचा इथे प्रीती संगम आपण आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण पार पाडत आहोत. आपल्या वाडवडिलांच्या पूर्वीपार आलेली परंपरा राखण्याचं काम आपण सर्वजण करत आहोत आणि त्याचा मान राखणं आपणा सर्वांचं कर्तव्य आहे. आणि या दोन जीवांचा पुढील वैवाहिक आयुष्य सुखी जाण्यासाठी त्यांना आपण इथं शुभ आशीर्वाद देण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. आणि आता आपल्या परंपरेनुसार मुलीचं नाव, मुलाचं नाव आपल्याला विचारणं कर्तव्य आहे. तर काही शंका असतील, काही विचारायचे असतील तर सर्व पाहुण्यांच्या समोर आपले विचार मांडावे, जेणेकरून आलेल्या पाहुणे मंडळीला आप्तेष्ट सगळे सोयरे परिवार यांना सुद्धा माहिती मिळेल. अशी मी दोन्ही वधू आणि वर यांनाही विनंती करतो की आपलं मनोगत आणि आपले माहिती सर्व आलेल्या मंडळींना द्यायची आहे. तर मुलीने आपलं नाव सांगून आणि मुलाने सुद्धा आपलं नाव सांगायचं आहे. आणि दुसरं सांगायचं मग झालं तर आपला वर आणि वधू यांची माहिती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर आपले वर एकनाथ डीके आज सर्वांना माहित आहे, संपूर्ण महाराष्ट्रात ख्यातनाम एक उत्कृष्ट गायक संगीतकार आहेत आणि आज त्यांच्या वैवाहिक जीवनाला सुरुवात करत आहोत. आणि हा आपला पसंतीचा चहा पाणी कार्यक्रम त्यानिमित्त एकत्र जमलो आहोत. तरी सुद्धा आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे आपला मुलगे आपलं नाव सांगतील, मुली आपलं नाव सांगतील. ते आपण विनंती करतो आलेल्या सर्व मंडळीला आपलं विचार आणि आपलं ओळख करून द्यायचं आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर मग आजच्या या चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी सर्व सर्व मंडळी जमलात त्याच्याबद्दल आम्ही तुमचा आभार आहे. मुलगीची काही अपेक्षा आहे का?
मुलग्याची अपेक्षा असं काही नाही. आज आपण दोन्ही जीवांना एकत्र येण्याचं काम करतोय आपण आणि त्यांच्या सुखी संसारात त्यांनी त्यांचा संसार थाटायचा आहे आणि काय पुढील वाटचाल त्यांनी करायचं आहे.
बरोबर, त्याने करायचं
आम्ही फक्त निमित्त आहोत, आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलो आहोत. आता पुढचा धंदा नोकरी हा दोघांनी मिळून करायचा आहे.
त्या दोघांनी करायचं.
हो. आता जसं मुलांनी सांगितलं, तशी तुमची पण काय अपेक्षा आहे का बा?
आमची काय अपेक्षा तसं काय नाही, ते त्यांचे त्यांनी हे करायचं आहे. परत ते आता आपण इथे सर्व जमले सर्व म्हणजे त्यांचा सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे.
दुसरा एक प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही लोकांना मनोरंजन करण्यासाठी व्यासपीठावरती, रंगमंचावरती उभे राहता, पण आज खऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्याचा रंगमंच फुलला आहे. इथून सुरुवात करा तुमच्या खऱ्या आयुष्याला आणि तुमच्या आयुष्यात एक अर्धांगिनी आली आहे, तर तुम्ही तुमच्या वैवाहिक आयुष्यात कशी सुरुवात कराल एक संसाराची, ते आम्हाला शेअर केलं तर बरं होईल.
तो रंगमंच वेगळा होता आणि हा रंगमंच वेगळा आहे. तो आपल्या कलाकाराचा रंगमंच होता, हा आपल्या आयुष्याचा रंगमंच आहे. म्हणून हा फुलेला हा सारा जनसागर, सजले हे माझे सुखाचे घर. तसेच स्वप्नाली आणि मी आज हा आमचा संसार आम्ही दोघांनी सुखाचा करू.
क्या बात आहे. तुमच्या पुढील सुखी आयुष्यासाठी आमच्या सर्वांकडून शुभेच्छा. आणि असं म्हटलं जातं की कुळी कन्यापुत्र होतील सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. खरोखरच आपल्या आईवडिलांनी केलेले संस्कार आणि या संस्काराचं प्रतीक आणि हे दोन जीव एकत्र येऊन पुढील आयुष्यात त्यांच्या सुखी जीवनात सुरुवात करणार आहेत. त्यांना आपल्या सर्व शिवभक्तांच्या वतीने सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि तुमचं पुढील आयुष्य सुखी समृद्ध भरभराटीत जावं हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.
सर तुम्ही बोला. वैभवजी तुम्ही काहीच नाही बोललात.
नमस्कार मित्रांनो, आताच आपण एकनाथ डीके हे महाराष्ट्रातले एक प्रसिद्ध, आपण कोकणातलं म्हटलं तरी प्रसिद्ध शाहीर, आज यांचा चहापाणीचा कार्यक्रम आज पार पडतोय आणि छान पद्धतीने पार पडला. आज शाहीर सुद्धा आज अनेक त्यांनी स्टेज आतापर्यंत त्यांनी गाजवले असेल, स्टेजवरती खूप चांगल्या पद्धतीनं भाषण असेल आणि त्यांचं काव्य असेल सर्वांपर्यंत पोहोचलं. आज त्यांच्या एक वैवाहिक आयुष्यामधला एक महत्त्वाचा क्षण म्हणजे चहापाणी हे कोकणामध्ये प्रामुख्यानं लग्नाच्या आधी आपण करतो आणि आज सर्वच त्यांचे फॅन आम्ही सर्व आलेले आहोत, सर्वच मंडळीसुद्धा आलेले आहेत आणि अनेक त्यांची प्रश्नांची जुगलबंदीसुद्धा आताच आमची पार पडली. खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स सर्वांचे आले आणि आम्ही त्यांच्या शिवभक्त कोकण या ग्रुपकडून व माझ्या या कोकण फॅमिली या चॅनलकडून त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो मी.
ओके सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मग मी दिसतोय काय बघा हो, जरा बघा ना. सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा शिवभक्त परिवाराकडून आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप सारं प्रेम. Love you sir.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सोबत आहेत कोकणामधले सुप्रसिद्ध शाहीर आणि अनेक गीतांचे खूप सर्वांची गाण्यांचे सर्वच फॅन आहेत. खूप आता गणपतीमध्ये म्हणा कुठल्या अनेक विविध सणामध्ये त्यांची गाणी खूप गाजतात, खूप लोकांच्या मनावर त्यांनी अधिराज्य गाणं गाण्याने केले. असे आपले शाहीर आज आपल्या सोबत आहेत.
कंटिन्यू बाऱ्या करताय 27 24 पासून.
आता खूपच त्यांनी खूप कार्यक्रमामध्ये बिझी होते, पण आज आयुष्यातला महत्त्वाचा पूर्ण कार्यक्रमासाठी त्यांनी वेळ काढलाय.
आज महत्वाची बारी होती.
<laughs> काय म्हणताय शाहीर?
आज खूप बरं वाटलं एकदम, म्हणजे संसाराचं गाडं आजच्यापासून खूप चालू झालं.
येस.
हो, आणि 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 तुम्ही सगळे आलात, खूप
नाही तुमच्यासाठी येणार ना म्हणजे काय, बाकी काय थोडंसं घाबरलं होतं, थोडीशी भीती वाटत होती.
खूप खूप घाबरलो, खूप घाबरलो.
आजचा हा रंगमंच कसा वाटला? कारण अनेक रंगमंच तुम्ही आजपर्यंत फेस केलेत, आज हा एक रंगमंचावरती काय असं वेगळं वाटलं तुम्हाला?
हा रंगमंच म्हणजे खूपच म्हणजे जगाच्या वेगळा रंग, पलीकडचा रंगमंच आहे हा. आणि हा रंगमंच आम्ही म्हणजे सतत आम्ही
कधी कधी विसरणारा अविस्मरणीय क्षण आजचा हा रंगमंच आहे.
हो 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 हो.
आता नवीन काय गाणं येतंय, नवीन काय तुम्ही प्रेक्षकांना सांगू शकता की नवीन कोणतं?
एक नवीन एक अल्बम तयार करतोय विठ्ठलाचा, तो सर्वांच्या भेटीला लवकरच येईल.
बाकी तुम्हाला मी खरं सांगू का, मी वालावलकर डेरम हॉस्पिटलला आहे, त्याच्यामध्ये मी बऱ्याच जणांच्या स्टाफची जर तुम्ही रिंगटोन ऐकली ना तर युगे युगे विटेवर उभा ही बऱ्याच जणांची रिंगटोन आहे. तेव्हा असं एक वाटलं की यार आमचे मित्र, आमच्या शाहिरांचं गाणं आहे. बऱ्याच जणांना सांगतो आमचं हे गाणं ना आमच्या शाहिरानं म्हटलं, हो मला माहिती आहे एकनाथ डिकेंचं गाणं आहे. म्हणजे असं वाटतं ना की सर्वकडे तुमचे फॅन्स वगैरे भेटत ना, छान वाटतं, आपला कोणीतरी माणूस आहे, आमचं शाहीर आहेत, म्हणजे एक प्राऊड फील होतं. आणि आज आमचे ते खूप छान मित्र आहेत.
Thank you.
याचा सर्वांना म्हणजे आम्हाला खूप सर्व ग्रुपला, आमच्या शिवभक्त कोकणला खूप अभिमान वाटतो की आम्ही आज असा एका शाहिरासोबत आहोत की जो महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खूप त्यांचं नाव आहे. तुम्ही आजपर्यंत अनेक तुमची त्यांची स्टेज पाहिली असेल, एकही अश्लील गाणं ते स्टेजवर गात नाही. तुम्ही आजला काय सांगू शकता की आजला ही अश्लीलता जी शायरांमध्ये जी डबल बारीमध्ये होते, शक्तितुऱ्यामध्ये होते, मग तुम्ही थोडं काय सांगाल की आजचा शक्तितुरा हे काय समाज प्रबोधन करतोय की काय करतोय?
आत्ता हा शक्तितुरा आहे ना, म्हणजे पूर्वी शक्तितुरा कसा होता, शिव आणि पार्वतीचा बद्दल खेळ होता. पण आता शक्तितुरा म्हणजे डबल मिनिंग, म्हणजे थोडंसं वाईट दिशेने चाललं आहे.
नाही ना, तेच खूप मी पण तेच म्हणतो, हे तुम्ही अश्लील ते अगदी प्रार्थना आणि प्रार्थना म्हटलं एक स्तवन आणि गण सोडलं की मग ते सुरूच होतात.
हे कुठे थांबलं पाहिजे.
ते ते नाही पाहिजे.
हो
आपण एक समाज प्रबोधन करतो, लोकांना काहीतरी चांगलं पोचवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही चांगलं पोचवा ना.
हो. चांगलं स्तवन झालं प्रातः आणि गण झाला की गवळीं वरती सुरुवात गवळणीला, मग गवळणी लोक असे आपल्या कृष्ण आणि राधा आपले आपण त्याला देव मानतो.
आपण तर दैवत मानतो.
हो, मग तुम्ही त्याची विटंबना चालू होती. असं आजकालचे शाहीर बोलतात.
ते फार चुकीचं आहे. पण आज आम्हाला खरंच अभिमान वाटतोय की असे शाहीर आज आमच्या सोबत आहेत की समाज प्रबोधन करतात. हे अशा पद्धतीनं ते अश्लील ह्या गाणी म्हणा किंवा कुठे कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. आणि आज आम्ही असं शायरांसोबत आहोत. आज पूर्ण संपूर्ण आमचा शिवभक्त कोकण हा ग्रुप आहे, त्यांच्यासोबत आहे. आणि
आणि हे आपले शाहीर एकनाथ डीके यांचे बाबा आज कार्यक्रमात त्यांच्या पण चेहऱ्यावरच आनंद आपल्याला दिसतोय, है ना बाबा?
हो हो.
खुश ना तुम्ही?
खरं सांगू तुम्हाला, तुमचे जे चिरंजीव आहेत ना त्या बाबा खूप सुप्रसिद्ध आहेत.
हा, माहिती आहे.
सर्व तुम्हाला माहिती असेल, आम्ही सर्वांचे सर्व फॅन आहोत की महाराष्ट्रातल्या कोकणामध्ये ना सर्व फॅन. तुम्हाला काय वाटतं, आज इतका मुलगा आज इतका मोठ्या स्टेजवरती पोहोचलाय, सर्वच ओळखतात त्यांना, सर्वच, काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
काय वाटतं?
आनंद वाटतो. वाटतो.
हो ना? तुमच्या सर्व फॅन्सला काय सांगू इच्छितो मी?
जसं अजूनपर्यंत तुम्ही मला व्यासपीठावरती, या स्टेजवरती जसं तुम्ही मला मायेचा हात दिलात, जसं प्रेम दिलात, तसंच याच्यापुढे पण मला तुम्ही मला साथ द्याल, मला मायेचं प्रेम द्याल अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
Thank you, thank you sir, thank you.